Showing their ID proof, sir.
Reserve बँकेनं रेपो दरात 0.25% कपात केली असून रेपो दर आता 5.25% केला. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आज मुंबईमध्ये द्वैमासिक पतधोरण जाहीर केलं. देशात परकीय गुंतवणुकीतही वाढ झाली असून खासगी गुंतवणुकीतही तेजी जारी असून रब्बी आणि खरीप पिकांची पेरणी चांगली झाल्याचं त्यांनी सांगितलं. दुसऱ्या तिमाहीमध्ये विकास दर 8.2% राहिला असून GDP विकास दर वाढल्यामुळे चलन फुगवट्याच्या दरात घट झाल्याचं त्यांनी सांगितलं. उत्पादन क्षेत्र आघाडीवरही सुधारणा असल्याचं त्यांनी नमूद केलं. 2026 या वित्तीय वर्षाच्या चलन फुगवटा दराच्या अनुमानातही कपात केल्याचं ते म्हणाले. रिझर्व्ह बँकेच्या रेपो दरात कपातीच्या निर्णयाचा सकारात्मक परिणाम मुंबई शेअर बाजारात दिसून आला. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची बुधवारपासून मुंबईमध्ये बैठक सुरू होती.